आज आपण या व्हिडिओच्या मधून दाखवणार आहोत जे म्हणजे आपण आपल्या रोजच्या वापरासाठी जे लागतात, घरगुती वापरासाठी जे वस्तू लागतात. बाथरूम जरा समजून घ्या, तुमच्यासाठी स्पेशली मी घाण ठेवलेली आहे दाखवायसाठी. अशा रीतीने इकडे चिकटवायचंय.
अरे काय रिमोटला तेलकट हात लावतोय तू?
हे तुमच्या रिमोटचं काय ऑइली वगैरे आपण खातोय, तांदूळ झाले, गहू झाले, कांदे, बटाटे, असं बरंच काही आणतो. हे बघा, अशा रीतीने आपण ना वजन करू शकतो. तर याच्यामध्ये दोन ऑप्शन्स आहेत. एक तर तुम्ही स्प्रे करू शकता, तेल जास्त युज होणार नाही, खूप फायद्याचा प्रोडक्ट आहे. सुटकेस सारखा ओपन करायचा आपल्याला आणि बघा अशा रीतीने अटॅच करायची. आणि आता आपण याला चेक करूया. बघा काय फोर्स आहे बघा, आपण जो एकदम स्प्रेड करतो ना तशा टाईपचा वापरू शकतो. किंमत तर तुम्ही जाणून घेतलात. आता हे प्रोडक्ट तुम्हाला परचेस कुठून करायचे? नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे रोहन किशोर तरी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. जसं की तुम्ही थंबनेल पाहून आला असाल, तर आज आपण या व्हिडिओच्या मधून दाखवणार आहोत जे म्हणजे आपण आपल्या रोजच्या वापरासाठी जे लागतात, घरगुती वापरासाठी जे वस्तू लागतात, तेही ऑनलाईन पेक्षा तो स्वस्त दरामध्ये तुम्हाला या व्हिडिओच्या मधून पाहायला मिळणार आहेत. तर आम्ही हे सुद्धा प्रोडक्ट वापरून दाखवणार आहोत तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून की हे प्रोडक्ट कसे यूज होतात. त्यानंतर तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी या प्रोडक्टची किंमत आणि हे प्रोडक्ट तुम्हाला कुठे अवेलेबल होतील हे सगळं व्हिडिओच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला शेवटी माहिती पडेल. तर व्हिडिओला जरा सुद्धा स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला याची माहिती काही समजणार नाही. तर जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हा एक गोष्ट बोलायची राहिली की असे सुद्धा तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील आमचे तर नक्कीच कमेंट करून कळवा. यावरती आम्ही अजून नवीन नवीन विषय आणण्याचा प्रयत्न करत राहू. चला तर मग व्हिडिओला आपण मग सुरुवात करूया. तर हा आपला सगळ्यात पहिला प्रोडक्ट आहे, तो म्हणजे तुम्ही बाथरूम मध्ये सुद्धा वापरू शकता आणि बेसिंगला सुद्धा वापरू शकता, म्हणजे किचन मध्ये. तर हे काही असे स्टिकर्स येणार आहेत, ह्याला बोलतात Floor Drain Sticker. आणि आपण हा बाथरूम मध्ये तर वापरून दाखवतो तुम्हाला. बाथरूम जरा समजून घ्या, तुमच्यासाठी स्पेशली मी घाण ठेवलेली आहे दाखवायसाठी की एक्झॅक्टली कसा यूज होतो हा प्रोडक्ट. आता बघा, अशा रीतीने आपल्याकडे बाथरूमला जे आपला जो हे असतो, होल असतो, तो अशा रीतीचा असतो, तरी पण घाण आपली तिकडे जमा होत राहते. तर हा प्रोडक्ट आपण आता ओपन करून तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, अशा टाईपचा स्टिकर येतो आणि हे ना आपल्याला अशा रीतीने इकडे चिकटवायचंय. अशा रीतीने हा पूर्ण चिकटवायचा आहे. हा चिकटला की आता मी पाणी ओतणार आणि बघा अशा रीतीने हा यूज होतो. बघा आता खाली चिपकणार नाही, ह्याचा हा वापर आहे. तर अशा रीतीने याचा वापर होतो. त्याशिवाय या व्हिडिओ मार्फत सुद्धा तुम्हाला दिसत असेल की ह्याचा वापर कसा करायचा. आणि बेसिंग मध्ये सुद्धा सेम असाच हा वापरू शकतो प्रोडक्ट. आणि ह्याची किंमत मी शेवटी सांगेन, तर व्हिडिओमध्ये सोबत राहा.
अरे काय रिमोटला तेलकट हात लावतोय तू?
अरे टेन्शन घेऊ नकोस.
तिसरा प्रोडक्ट.
हा बघ, कॉम्बो ऑफर, Remote Cover असे मिळतील. हा तुला फोडून दाखवतो. अशा टाईपचे काही Qute Cover मिळतील रिमोटसाठी. अशा रीतीने फिट करायचे आपल्या रिमोटला. मस्त असे क्यूट दोन कान, याच्यामध्ये दोनचा असा सेट मिळतो. हे तुमच्या रिमोटचं काय ऑइली वगैरे आपण खातोय म्हणजे याच्यावर काय आतमध्ये काय लागणार नाही ऑइली.
मस्त आहे मग.
हम्म आता आपला तिसरा प्रोडक्ट आहे तो म्हणजे इलेक्ट्रॉनिक कॉम्पॅक्ट स्केल करून आहे. हा जो प्रोडक्ट आहे आपल्या रोजच्या वापरासाठी खूप फायद्याचा आहे. का सांगू? कारण की बघा आपण घरात म्हणजे बाहेर जातो, राशन पाणी आणतो, बरोबर आहे, तांदूळ झाले, गहू झाले, कांदे, बटाटे असं बरंच काही आणतो. पण ते ते जे वजन करतात त्या हिशोबाने आपण घेऊन येतो, पण आपल्याला माहिती नसते एक्झॅक्टली की वजन बरोबर आहे की नाही. तर त्यासाठी असा काही प्रोडक्ट आहे तो म्हणजे तुम्ही याद्वारे वजन करू शकता. आणि ह्याची जी लिमिट आहे ती दहा के जी पर्यंत आहे. आणि याच्यात बरेच सारे ऑप्शन्स आहे. चला तर मग आपण याला याच्यावरती वजन करून पाहूया. हे बघा, अशा रीतीने आपण ना वजन करू शकतो. आणि ह्याच्यामध्ये ना अजून एक ऑप्शन आहे दुसरा, हा दुसरा एक ऑप्शन आहे सर्कलमध्ये. म्हणजे याच्यामध्ये ना दोन ऑप्शन्स आहेत, एक सर्कलमध्ये आणि एक स्क्वेअरमध्ये. तुम्हाला जो याच्यामधला मॉडेल पाहिजे तुम्ही घेऊ शकता. आणि हा जो आहे तो विदाऊट अडॅप्टर आहे, याच्यामध्ये अडॅप्टर नाहीये, म्हणजे हा अडॅप्टरला कनेक्शन नाहीये. तर ह्याच्यामध्ये एक ऑप्शन आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही अडॅप्टर सुद्धा अटॅच करू शकता. ह्याचा अडॅप्टर ते मार्केटमध्ये सुद्धा तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. तर असा काही आपला हा प्रोडक्ट आहे. आणि याच्यामध्ये एक अजून खासियत आहे की जे गृहिणी आहेत, जे रोसी रेसिपी काही ना काही नवीन नवीन बनवतात, तर त्यांच्यासाठी ते लागतंच आहे रोजच्या वापरासाठी. का? कारण की त्यांना कसं आहे, कुठलाही जे पदार्थ बनवतात त्याचं एक वजन ते करतात की बाबा एवढंच गेलं पाहिजे याच्यामध्ये, एवढंच ग्राम गेलं पाहिजे. तर यासाठी हा खूप उपयोगाचा प्रोडक्ट आहे. आता आपला चौथा प्रोडक्ट आहे तो म्हणजे हा Oil Bottle. तर या प्रोडक्टचा तुम्हाला आता वापर दाखवतो कसा करायचा तो. हा बघा, असा बॉक्स पॅकेजिंग मध्ये येतो. हा धुवून ठेवलेला आहे. तर तुम्हाला वाटेल की न धुताचा वापरतोय, धुवून वगैरे ठेवलेला आहे. तर हा प्रोडक्ट पण खूप फायदेशीर आहे, आपल्या रोजच्या वापरासाठी खूप म्हणजे खूप फायद्याचा आहे. म्हणजे बघा आजकाल पाहायला गेलं तर तेल वगैरे पुष्कळ महाग झालं आहे, सगळ्याच गोष्टी महाग झाल्या आहेत, पण तेलाचा वापर आपण जास्त रोजच्या वापरासाठी करतो, म्हणजे रोजच्या पदार्थासाठी आपण तेलाचा वापर पुष्कळ करतो. तर त्यामुळे तेला तेल भरपूर वापरण्यात जातं, ठीक आहे. तर तेलाचा वापर कमीत कमी व्हावा त्यासाठी हा प्रोडक्ट आहे, खूप उपयोगाचा आहे. तर अशा रीतीने याच्यात तेल ओतायचं आहे. आता मी आता बायको बोलली काहीतरी पिठी बनव काहीतरी, तर हा बघा, अशा रीतीने वापर करायचा आहे याचा. तर याच्यामध्ये दोन ऑप्शन्स आहेत. एक तर तुम्ही स्प्रे करू शकता, हे बघा स्प्रेचा ऑप्शन आहे, आणि दुसरं अशा रीतीने तुम्ही तेल ओतू सुद्धा शकता. म्हणजे दोन्ही दोन्ही प्रकारे याचा वापरू शकतो.
म्हणजे आपलं तेल पण अं, जास्त यूज होणार नाही.
हा, तेल जास्त यूज होणार नाही, खूप फायद्याचा प्रोडक्ट आहे हा. अशा रीतीचा वापर तुम्ही करू शकता. सॉरी, गॅस कमी करतो मी, नाही तर बोलाल व्हिडिओ चालू आहे आणि गॅस गॅस चालू आहे. बघा, अशा रीतीचा हा प्रोडक्ट आहे, हा तुम्ही यूज करू शकता. हा आपला झाला चौथा प्रोडक्ट. पाचवा प्रोडक्ट एकदम जबरदस्त आहे, तो तुम्हाला या व्हिडिओच्या मधून दाखवायला दाखवणार आहे मी. तर व्हिडिओमध्ये सोबत राहा. व्हिडिओला आता ह्याच्या पुढे तुम्हाला स्किप करू करू नका, नाही तर तुम्हाला तो प्रोडक्ट समजण्यात येणार नाही. तर पेटी आपली फायनली तयार झाली आहे. तर ढाकूया पहिला पेटी, नाही तर बायको ओरडेल. तर आता आपण असा काही प्रोडक्ट दाखवणार आहोत तुमच्या रोजच्या वापरासाठी या पेटीमध्ये. तर हा आपला एक शेवटचा फायनल प्रोडक्ट आहे, हा तुम्हाला आता दाखवणार आहे मी हा प्रोडक्टचा वापर काय आहे. तर हा आपला प्रोडक्ट आता मी ओपन करतोय. सुटकेस सारखा ओपन करायचा आहे आपल्याला. आणि बघा, यामध्ये तुम्हाला असा पाईप मिळतो जो आपल्याला यूज करायचा आहे. सोबत ही गन मिळते, बॅटरी पण आहे. अं, परत असे काही बॉटल आहे त्याच्यामध्ये तुम्ही शॅम्पू टाकून यूज करू शकता. असे काही नोझल्स आहेत वापरण्यासाठी. आणि हा असा छोटा जो सेट आहे या नोझल याला अटॅच होतो. आता याचा उपयोग कसा करतो दाखवतो मी तुम्हाला. आणि सोबत हा अडॅप्टर सुद्धा येतो, तो या बॅटरीला तुम्ही चार्ज करण्यासाठी. तर अशा रीतीने हा अटॅच होतो हा. हा बघा, अशा रीतीने हा टाईट होतो. ठीक आहे, अशा रीतीने अटॅच होतो. हे मागे असं ओढायचं आपल्याला, हे असं मागे ओढून असं नोझल लावायचं आहे. ह्याच्यामध्ये दोन आहे, एक स्प्रे टाईप येतो आणि एक व्ही शेप मध्ये येतो. दोन ऑप्शन्स आहेत. आणि ही आपली बॅटरी बघा, अशा रीतीने याला अशा रीतीने अटॅच करायची, अशा रीतीने अटॅच करायची आहे. आणि हा जो आपला पाईप जो आहे, हा पाईप जो आहे इथे आपल्याला अटॅच करायचा आहे. बस, तयार झाली आपली Washing Gun. चला, याचा उपयोग कसा आहे तुम्हाला बाथरूम मध्ये दाखवतो. हे बघा, आता हे पाण्यात टाकायचं आपल्याला असं पाईप सोबत. आणि आता आपण याला चेक करूया. हे बघा काय फोर्स आहे बघा. हा आपला नॉर्मल प्रेशर आहे. हे बघा, प्रेशर काय सॉलिड आहे बघा. हा झाला जो आपला नॉर्मल आहे तो वाला. आता आपल्याला जो आपण बोलतो ना शॅम्पू वगैरे लावण्यासाठी यूज करतो तशा टाईपचा आपण त्यासाठी पण असा यूज करू शकतो. म्हणजे दोन दोन दिलेले आहेत नोझल याच्यासोबत. हा बघा, अशा रीतीने लावायचा. हा बघा, आपण जो एकदम स्प्रेड करतो ना तशा टाईपचा वापरतो तुम्ही. दिसत असेल तुम्हाला हे बघा, अशा रीतीने आपण यूज करू शकतो. हे बघा, तर असा काही प्रोडक्ट आहे, ह्याचा उपयोग काय म्हणजे माहिती तुम्हाला काय आहे की आपण बघ आता प्रत्येक वेळेला सण येतात काय ना काय येतात, त्या टायमाला गॅरेजमध्ये एवढी गर्दी असते ना की लोकांना वेळ मिळतो नाही, म्हणजे गाडी धुणार कशी गर्दी असेल तर, बरोबर की नाही का?
हो.
मग त्या टायमाला हा प्रोडक्ट खूप उपयोगात येणार आपल्याला की गाडी वगैरे धुण्यासाठी किंवा घरामध्ये आपल्याला काही क्लिनिंग करायचं आहे काय, त्यासाठी सुद्धा घरासाठी पण खूप वापराचा प्रोडक्ट आहे हा.
घरात पण यूज होईल आपल्याला.
तर आता आपले प्रोडक्ट सगळे झालेले आहेत, तर या सगळ्याची तुम्हाला आता मी प्राइसेस सांगायची राहिली तर सगळ्याची तुम्हाला प्राइसेस तर सांगतो. चला आता तुम्ही प्रोडक्ट तर हे सगळे पाहिलात, तर आपण याची किंमत जाणून घेऊया. हा जो तुम्हाला सांगितला मी Floor Drain Sticker, हा तुम्हाला मिळणार फक्त पन्नास रुपयामध्ये, ह्याच्यामध्ये दहा पीस तुम्हाला येतील. त्याच्यानंतर असे काही क्यूट असे Remote Cover मिळतील, कॉम्बो सेट आहे, हे वन फिफ्टीला दोनचा सेट येणार. आणि त्याच्यानंतर आपण हे दाखवलेले तुम्हाला वजन काटे करणारे इलेक्ट्रॉनिक कॉम्पॅक्ट स्केल, ह्याच्यामध्ये जो हा तुम्हाला विदाऊट अडॅप्टर वाला जो आहे तो तुम्हाला दोनशे रुपयाला येणार. ह्याच्यामध्ये अडॅप्टरचं कनेक्शन नाहीये, ह्याच्यामध्ये अडॅप्टरचं कनेक्शन आहे, विथ सेल्फ सुद्धा यूज करू शकता. हा तुम्हाला टू फिफ्टी मध्ये येणार. त्याच्यानंतर ही तुम्ही Oil Bottle पाहिली असणार, या ऑइल बॉटलची किंमत फक्त टू फिफ्टी रुपीज आहे. त्यानंतर मेन आपली ही Washing Gun, हा पूर्ण सेट येणार तुम्हाला सुटकेस सोबत, हा तुम्हाला बाराशे रुपयाला येणार. ही सिंगल बॅटरी आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला डबल बॅटरी सुद्धा येते, ती पंधराशे रुपयाला आहे. किंमत तर तुम्ही जाणून घेतलात. आता हे प्रोडक्ट तुम्हाला परचेस कुठून करायचे? हे प्रोडक्ट तुम्हाला मालाड पश्चिमेला ऑनलाईन शॉपिंग एनएक्स या ठिकाणावरून परचेस करायचे. या व्हिडिओ मार्फत या शॉपचा ऍड्रेस तुम्हाला दिसत असेल, त्याशिवाय तुम्ही या ठिकाणावरून ऑनलाईन सुद्धा परचेस करू शकता. यांची all over India delivery available आहे, तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि या सगळ्या Products चा लाभ घ्या. तर तुम्हाला ही कशी वाटली व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. असेच तुम्हाला छान छान विषय तुमच्यापर्यंत आणायचा पुन्हा पुन्हा आम्ही प्रयत्न करत राहू. आणि असे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील, आमच्या घरातले जे घरगुत घरात घरातून आम्ही जे Products दाखवतो असे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. असेच छान छान व्हिडिओ घेऊन पुन्हा असे भेटत राहूया. चला तर मग बाय बाय.